Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तीस मार्चपासून चैत्र महिन्याला सुरुवात होते आहे आणि या दिवसापासूनच चैत्र नवरात्र सुरू होते आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. तर ती का करावी, कशी करावी, म्हणजे आता चैत्र नवरात्रीत आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा कशी करायची आहे, का करायची आहे, त्याबद्दल मी थोडक्यात आज तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वर्षाच्या चार नवरात्र असतात, त्यापैकी आपण चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र आपण साजरी करत असतो. जी दोन आहेत ती आहेत गुप्त नवरात्र. तर चैत्र महिना अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि या महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. तर आपल्याला जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी चैत्र महिन्यात आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. ज्या घरात कुलदेवीची सेवा होते त्या घरात कशाचीच कमी भासत नाही. जर तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो असेल तर तुम्ही आत्ताच मूर्ती घेऊन या किंवा कुलदेवीचा टाक तुमच्या घरात ठेवा. कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असणं आपल्या घरात खूप गरजेचं आहे. तर शारदीय नवरात्रीत आपण घट बसवत असतो, बऱ्याच ठिकाणी घट बसवले जातात, परंतु चैत्र नवरात्रीत आपण घट बसवत नाही. काही ठिकाणी कुलदेवीचा चैत्र नवरात्रीत अखंड दिवा लावला जातो. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नवरात्रीत अखंड दिवा लावू शकता किंवा तुम्हाला शक्य नसेल तर मी ज्या सेवा सांगते त्या तुम्हाला करायच्या आहेत. का करायच्या आहेत? कारण कसं असतं, आपण आपल्या देवांची सगळी सेवा करतो, आपल्या गुरुची सेवा करतो, पण काय होतं, आपल्याला काही ना काही अडचणी येत असतात. कारण आपण सांसारिक माणसं आहोत. आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक अडचणी दिसून येतात. तर त्या काय येतात? कारण आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही. आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी करत असतो, पण आपल्या कुलदेवीची सेवा करायलाच आपण विसरतो. आणि ज्या घरात कुलदेवीची सेवा होणार नाही, अडचणी त्या घरात दिसणारच आहेत. तुम्ही कितीही काहीही करा, तुम्हाला पैशांचे प्रॉब्लेम येणार आहे, तुमच्या घरात आजारपण राहणार आहे आणि तुमच्या घरात मतभेद लोकांमध्ये होत राहणार आहे, तुमच्या घरात कटकटी भांडणं सुरूच राहणार आहे. का? कारण तुम्ही कुलदेवीची सेवा करत नाही. तर रोजच्या रोज कुलदेवीची सेवा ही व्हायलाच पाहिजे, पण आपण रोजच्या रोज करत नाही. तर आता चैत्र नवरात्रीत आपल्याला सगळ्यांना कुलदेवीची सेवा करायची आहे. आणि मी एक गोष्ट सांगते, हा व्हिडिओ महिलांनी स्किप करू नका, पूर्ण बघा. महिलांसाठी खास हा व्हिडिओ आहे, महिलांनाच ही सेवा करायची आहे, म्हणून हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर सहा तारखेला रामनवमी आहे, तर त्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर आपल्याला कुलदेवीची आणि आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांची सेवा करायची आहे, तर काय करायचे आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आता तीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत आपल्याला काय सेवा करायची आहे? आपल्याला चैत्र नवरात्रीत देवीची काय सेवा करायची आहे, म्हणजे मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, त्यापैकी तुम्हाला जी शक्य असेल ती सेवा करा, सगळ्याच करायच्या असं काही नाही. आणि सहा तारखेला आपल्याला प्रभू श्रीरामचंद्रांची काय सेवा करायची आहे ती मी नंतर सांगते. आधी कुलदेवीची सेवा तुम्हाला सांगते. ही सेवा जी महिला आपल्या घरात करेल तिच्या घरात मी एक हजार एक टक्का गॅरंटी देते की कशाचीच कमी भासणार नाही. तुम्ही मला स्वतः कमेंटमध्ये सांगणार आहात. दुर्गा सप्तशती, तर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करायचा आहे. अगदी म्हणजे प्राकृतमध्ये आहे, मराठीत आहे, त्यामुळे आपल्याला पठण करायला एकदम सोपा जातो. गुरुमाऊलींनी आपल्याला खूप छान मार्ग दिलेला आहे, तर त्या मार्गावर आपल्याला फक्त चालायचं आहे. तर प्रत्येक महिलांनी हा पाठ करायचा आहे. तर आता तीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत तुम्हाला जेवढे पाठ होतील शक्य तेवढे करा. एक पाठ करा, तीन पाठ करा, पाच करा, सात करा, नऊ करा, जेवढे शक्य होतील तेवढे पाठ करा, पण पाठ करायचा प्रयत्न करा. अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तुम्हाला नाही अनुभव आले तर मला तुम्ही सांगा. आता ज्यांना हा पाठ करणं शक्य नसेल, मी तर म्हणेल करा. तुम्ही जॉब करत असणार किंवा तुम्ही प्रेग्नंट असणार, तुम्हाला काही कारणास्तव करणं शक्य नसेल तर तुम्ही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, एकशे त्रेचाळीस पेज नंबरवर हे आहे. तर याचं पठण तुम्ही सात वेळा किंवा अकरा वेळा करू शकता. म्हणजे तीस मार्च पासून सहा एप्रिल पर्यंत दररोज सात वेळा किंवा अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी म्हणजे तुम्हाला पाच मिनिटं लागणार आहे, पण तुम्ही या दोघांपैकी एक सेवा करून बघा आणि मला त्याचे अनुभव सांगा. जेव्हापासून मी करायला लागले तेव्हापासून मला अनुभव आले, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर महिलांनी या सेवा नक्की करा. या दोन सेवांपैकी जी तुम्हाला शक्य होईल ती तुम्हाला करायची आहे. आणि अधेमध्ये जर आता या म्हणजे नऊ दिवसात जर अधेमध्ये तुमचे पिरियड्स आले किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर काही हरकत नाही, आपण काही संकल्पयुक्त ही सेवा करणार नाही आहोत. फक्त एक आपल्या कुलदेवीची, आपल्या आई भगवतीची आपल्याला सेवा करायची म्हणून आपण करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला मध्ये जर काही खंड पडला तरीही चालेल. एखाद्या दिवशी तुमचं पठण करायचं राहिलं तर काही हरकत नाही, पण जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करायचा प्रयत्न करा. आणि ओम ॲम रीम क्लीम चामुंडा विच्चे हा जो आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे, हा मंत्र तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. तर ह्या मंत्राची तुम्हाला एक माळ तुळशीच्या माळेवर जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही या सेवा करणार तेव्हा तुम्हाला कळेल. आणि ही सेवा आपल्याला करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ही सेवा केली तर बघा तुम्ही तुमच्या घरातले म्हणजे शंभर टक्के काय एक हजार एक टक्का प्रॉब्लेम मिटून जाणार आहेत. सहा एप्रिलला रामनवमी आहे, तर त्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे. ही सेवा पुरुष स्त्रिया कोणी करू शकतं, घरातली कुठली व्यक्ती करू शकते किंवा सर्वांनी केली तरी देखील चालेल. रामरक्षा स्तोत्र हे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, एकशे सत्तेचाळीस पेज नंबरवर हे आहे. तर रामरक्षा स्तोत्र तुम्हाला एक वेळा किंवा अकरा वेळा याचं तुम्हाला पठण करायचं आहे या दिवशी. मी तर म्हणेल अकरा वेळा करा, एक दिवस काही हरकत नाही आहे, पण तुम्हाला नसेल शक्य होत तर एक वेळा तरी पठण करायचा प्रयत्न करा. आणि मुलांना घेऊन करा, म्हणजे मुलं जर लहान असेल त्यांना जवळ बसवा, किंवा त्यांना जर पठण करता येत असेल, त्यांना शक्य असेल, मोठे असतील तर तुम्ही त्यांना पठण करायला सांगा. काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही त्यांच्या जवळ बसा. सगळं आपल्या नित्यसेवाच्या ग्रंथात आहे. हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल म्हणजे खूप प्रभावशाली ग्रंथ आहे. यात म्हणजे स्तोत्र मंत्र सगळं काही दिलेलं आहे तुम्हाला, म्हणजे आपली ही आयुष्याची गुरुकिल्ली आहे असं तुम्ही समजा. तर हे जर तुमच्याकडे नसेल तर जवळपासच्या केंद्रातून तुम्ही घेऊन या. आणि दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे हा पण दिंडोरी प्रणित आहे, तर तिथून तुम्ही हा आणू शकतात. तर महिलांनो, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सेवा करा आणि सेवा केला तर मेवा हा मिळणारच आहे. जसं आपण कष्ट करतो, पैसा कमवतो, तर आपण तसा आपला बँक बॅलन्स वाढवत असतो आपल्या फ्युचरसाठी, आपला फ्युचर ब्राईट व्हावं यासाठी. तसंच आपल्याला सेवेच्या ठिकाणी करायचं असतं. जास्तीत जास्त सेवा करा, ती सेवा तुम्हाला तुमच्या फ्युचरमध्ये तुम्हाला कामी येणार आहे. जेव्हा तुमच्यावर दुःख संकट येणार आहेत तर त्यावेळेला तुमची ही सेवा तुम्हाला कामी येणार आहे. आपल्याला सेवा करायची आहे आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी ती अर्पण करायची आहे. तर जसा तुमचा सेवेचा बँक बॅलन्स वाढणार आहे तसे तुमचे भोग संपत जाणार आहे आणि तुमचे जे काही दुःख संकट आहे ते दूर होत जाणार आहे आणि नंतर तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. म्हणजे तुम्ही जर या सेवा करत राहिले तर तुमच्या आयुष्यात कधी दुःख येणार नाही. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बाकीच्यांनाही सेवा कळू द्या, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. म्हणजे आपण जसं याचा लाभ घेणार आहोत, आपण सेवा करणार तर आपल्याला त्याचा मेवा मिळणार आहे, तर इतरांनाही तो मेवा मिळू द्या, त्यांनाही सेवा करू द्या आणि घराघरात अध्यात्म पोचू द्या आणि घराघरात कुलदेवीची सेवा जाऊ द्या. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर कोण कोण ही सेवा करणार आहे आणि ही सेवा केल्यानंतर तुम्हाला काय अनुभव येणार आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.